नमस्कार मित्रांनो, मंथनच्या पुन्हा या नवीन भागात आपण चर्चा विमर्श करण्यासाठी आलो आहेत. आज राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती आणि राजकीय परिस्थिती ही दोन्ही वेगवेगळ्या पैलू जरी असतील तर एकमेकावर त्याचा पूरक परिणाम पडणार आहे. ती एकमेकाशी निगडीत आहे आणि या निगडीत असणाऱ्या या विषयाशी नेहमी मराठवाड्याला किंवा बीड जिल्हा काही ना काहीतरी षडयंत्र करून काहीतरी एक वेगळी भुरळ पाडली जाते आणि ह्याचे भुरळीचे परिणाम आपोआप बीड जिल्ह्यातल्या नागरिकांवर किंवा आपोआप या निवडणुकीवर गंभीर प्रमाणे व्हायला लागतात. या भुरळीचा परिणाम सामाजिक समरसता, सामाजिक विषय आणि सामाजिक एकमेकांच्या बद्दलचे परस्पर व्यवहार याच्यावरही खूप मोठ्या प्रमाणात होतो. सध्या ज्या पद्धतीनं या निवडणुकीचे वारे वाहत आहेत ना, या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे ना, या निवडणुकीचे ज्या पद्धतीने मार्गक्रमण चालू आहे ना, ते मार्गक्रमण पाहिल्यानंतर सामाजिक प्रश्नांना, सामाजिक विषयांना आणि सामाजिक माणसं, सर्वसामान्य माणसाला फक्त समोर येतात ते प्रश्न. अहो, हा 6 महिन्याचा, 2 महिन्याचा किंवा महिनाभराचा खेळ पण आयुष्याची वाट लावून जातो. ज्या माणसांच्याकडून एकमेकांकडं सहज व्यवहार अडकलेले आहेत, एकमेकाशी नेहमी परस्पर प्रीती आहे, एकमेकाच्या संदर्भातून एकमेकाची देवाणघेवाण आहे आणि एकमेकाचे रिलेशन आहेत, असे 80% लोक आज गप्प आहेत, तोंड झाकून आहे. आणि 20% लोक हे फक्त आपल्या मनाचा जो एक उद्रेक आहे, मनाचा जो निर्माण केलेला जो एक गैरसमज आहे ना, या गैरसमजात गुरफटत सामाजिक वलयाला कुठेतरी तडा देण्याचा प्रयत्न करतात. आज खऱ्या अर्थानं जेव्हा निवडणूक होते ती निवडणूक असते ती विकासासाठी. आपला योग्य तो उमेदवार आपल्या माध्यमातून त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संसदेत पोहोचावा आणि या लोकसभेच्या माध्यमातून ज्या आजपर्यंत बीड जिल्ह्याने ज्या उमेदवाराला भक्कमपणे पाठिंबा दिला आहे, ज्या उमेदवाराच्या मागं म्हणजे बीड जिल्ह्याकडे एवढी दूरदृष्टी आहे की जिल्हा अख्ख्या देशाचं वातावरण काय आहे ते बघून आपला उमेदवार आपण नेहमी संसदेत पाठवतो, कारण की आपल्या नशिबात आलेलं दुष्काळ हा आपला कायमस्वरूपी संपावा याच आशेने पाठवतो. परंतु आत्ता सध्याची जी परिस्थिती चालू आहे ना, ती परिस्थिती खूप गंभीर आहे आणि भयावह आहे. या गंभीर परिस्थितीला थोडंसं सजग करण्यासाठी, थोडीशी वैचारिक बांधिलकी येण्यासाठी सामाजिक प्रश्नांमध्ये अनेक प्रयोग होत आहेत. त्यापैकी प्रयोग मी बी करतोय, परंतु या प्रयोगांमध्ये या गोष्टी अडकल्या आहेत ना, ती आहे ती भावनिक. ही भावनिकता आहे ना, तर सामाजिक वलयाला कुठंतरी कुचुंबू पाहते, कुठंतरी वरचढ होण्याचा प्रयत्न करते आणि या वरचढ होण्याच्या प्रयत्नातच सामाजिक विषयांमध्ये आज जी एकमेकाबद्दलची जी एकमेकाची प्रीती आहे, एकमेकाचा स्नेह आहे, ते संपून जाण्याच्या मार्गावर आहे.
खऱ्या अर्थाने या निवडणुकीचं कामच काय असतं, जेव्हा या आपल्या उदात्त लोकांनी या निवडणुकीचा जो विचार केला तो विचार केला होता की एक सर्वसामान्य लोकातून सर्वसामान्याचा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी समोर यावा, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटावे, की जेव्हा उमेदवार निवडून येतो तेव्हा त्याला सर्वसामान्य माणसाचे प्रश्न हे जाणता असल्यामुळं तो सामाजिक पटलावर त्या प्रश्नांना चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतो. परंतु ज्या पद्धतीचा वलय आणि ज्या पद्धतीचे संस्कार या निवडणुकीवर होत गेलेत ना, त्या निवडणुकीच्या संस्कारांमुळं आज ही परिस्थिती आलेली आहे की माणसातला माणूस दुरावला चाललाय. एकमेकाचे तोंड पाहण्याची वेळ येत नाहीये. एक दोन एका पक्षाचे आमदार एक जागी येण्याचा जो प्रश्न आहे ना, तोही आता लांब होत चाललाय. कारण की एकमेकाचे जे होणारे मतभेद आणि एकमेकाच्या बद्दलचे एकमेकाची स्पर्धा ही माणसाला नेहमी एकमेकाचे पाय ओढण्यासाठी प्रवृत्त करतात. आणि तसं पाहिलं तर मराठवाड्यासाठी ही गोष्ट काही नवी नाही. जाणून बुजून खेकड्याचा जिल्हा म्हणून, खेकड्याचा भाग म्हणून या मराठवाड्याला पाहिलं जातं. कारण की एखादी विकास यंत्रणा आली की दुसरा माणूस त्याला कुठंतरी म्हणजे मागं म्हणल्यासारखं आडवा आणि जिरवा. मग या आडवा आणि जिरवाच्या या स्पर्धेमध्ये सामाजिक लोकांचं आणि सर्वसामान्य माणसाचं काय नुकसान होतंय ते तुम्हाला या येणाऱ्या काळात म्हणजे प्रत्येक काळ समजावता आलाय, पण परिस्थिती अजूनही गंभीर आहे याचा विचार अजूनही तुम्ही केलेला नाही. निवडणुका येतील, निवडणुका जातील, कुणीतरी एक उमेदवार जिंकून येईल, कुणीतरी एक हरेल, या गोष्टीपर्यंत मर्यादित राहिलं तर चालतं. पण या निवडणुकीचा विचार आणि या निवडणुकीचा आचार जर आपण आपल्या कायमस्वरूपी व्यवहारात ठेवत गेलो ना, तर सामाजिक व्यवहारामध्ये आपण कधीही तरू शकणार नाही, याचीही प्रचिती लोकांना आलेली आहे. पण या प्रचितीला येऊन सुद्धा लोकांनी पुन्हा त्याच पद्धतीचे वाकडे पावलं टाकायला सुरुवात केली. नेहमी मराठवाड्याच्या विषयाने मराठवाडा हा फक्त एका विषयाला घेऊन समोर आणलं जातं. त्या मराठवाड्याच्या जनतेला, विशेष करून बीड हा जिल्हा आहे ना, हा विस्फोटक जिल्हा आहे. हे स्वातंत्र्याच्या आधी कालापासून हे लक्षात आलंय. फक्त स्वातंत्र्याच्या जे काही विस्फोटक नावं होती ना, ती मतलबी आणि स्वार्थी लोकांनी पुसली, त्यामुळे या जिल्ह्याचं जे व्याप्तीकरण आहे त्या पद्धतीने झालं नाही. जर इतिहास काढला ना तर इतिहासाचे अनेक दाखले आहेत की त्या दाखल्यांमध्ये अशा काही लोकांची नावं आहेत की ते नावाने नावं एकमेकाला जुळतच नाही, माणूस शोधला तरी सापडत नाही. आजच्या जरी आधार कार्डचं जग आलेलं असेल तर त्या काळातल्या जे फक्त कागदपत्री नोंदी कशा जुळवता आल्या असतील याचा थोडासा प्रश्न माझ्या मनाला पडतोय. या सगळ्या गोष्टीचा विचार फक्त सामाजिक सलोखा आणि सामाजिक परिप्रेक्ष्य, कारण की समाज हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे, ही गोष्ट विसरून चालणार नाही.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा व्यापक पसारा सामाजिक या निवडणुका या स्वायत्त पद्धतीने घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक कार्य धोरणांमुळं सामाजिक परिस्थितीमध्ये बदल होण्यासाठी या सगळ्या गोष्टी लादल्या गेल्या आहेत आपल्यावर किंवा आपण स्वीकारल्या आहेत. परंतु ही स्वीकारलेल्या गोष्टी जर तुम्ही याचा उद्रेक करून सामाजिक विषमता तयार करत असाल ना, तर याच्यासारखा आपल्या पायावर, आपल्या हाताने आपल्या पायावर कुऱ्हाडी मारण्यासारखा उद्योग आपल्याला निश्चितपणे समोर येईल. त्यामुळं एक हिंदीत म्हण आहे की खरबुजा छुरे पे गिरा या छुरा खरबुजे पे, कटने वाला तो खरबुजा ही है. म्हणजे या पद्धतीच्या जर भावना सामाजिक द्वेषामध्ये, सामाजिक व्यवस्थेमध्ये जर पसरत गेल्या ना, तर सामाजिक परिस्थिती ही कधीच सुधारणार नाही. त्यामुळं सामाजिक विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राचे उदाहरणं घेऊन आमच्या नेत्यांनी डोळे उघडले पाहिजे. निवडणुका ह्या निवडणुकीपुरत्या मर्यादित ठेवल्या पाहिजे. विकास कामासाठी एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या पद्धतीचे ब्रीदवाक्य आणले पाहिजेत. पण एकमेकाला काटशहाचं राजकारण करून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये द्वेष आणि एकमेकाच्या बद्दल तिरस्कार निर्माण करण्याचा हक्क यांना नाही, हे सर्व जनतेने, सर्वसामान्य जनतेने निश्चितपणे कळून द्यावं याच आशेने. नमस्कार.